आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
करंजवडेची यशोगाथा या वृत्तमालिकेचे लोकार्पण तहसीलदार सौ. खोत यांच्या हस्ते यशस्वीतांच्या आई-वडिलांचा सत्कार समारंभ. ज्या आई-वडिलांनी जन्म दिला त्या आई-वडिलांचं नाव मोठं करा. ज्या मातीत खेळलो, बागडलो, वाढलो त्या मातीशी एकनिष्ठ राहा. तिच्या नावाचा जयजयकार करा. तो जयजयकार साता समुद्रापलीकडे जाईल. अशा पद्धतीचे शिक्षण घ्या आणि स्वतःच्या करिअरमध्ये यशस्वी व्हा. मुलाच्या किंवा मुलीच्या कर्तृत्वाच्या निमित्ताने आई-वडिलांचा सत्कार ही आई-वडिलांसाठी फार मोठी बाब आहे. माझे गाव प्रतिष्ठानच्या माध्यमातून यशस्वीतांच्या आई-वडिलांचा सत्कार हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. तो प्रत्येक गावात राबवला गेला पाहिजे, असे मत शिराळा तालुक्याच्या तहसीलदार सौ. श्यामला खोत यांनी व्यक्त केले. करंजवडे, तालुका वाळवा येथील करिअर करून परदेशात असणाऱ्या यशस्वीतांच्या आई-वडिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी करंजवडेची यशोगाथा या वृत्तमालिकेचे लोकार्पण शिराळ्याच्या तहसीलदार सौ. श्यामला खोत व ए पी I Vikram Patil यांच्या शुभहस्ते करण्यात आले होते. यावेळी माझा गाव प्रतिष्ठानचे अध्यक्ष बी एस पाटील, शिवाजी देसाई, सुधीर जंगम, संपत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जयसिंह पाटील, सौ कमल पाटील, केदार पाटील, सुधीर जंगम, सौ मनीषा जंगम, श्रीमती प्रभावती देसाई, अतुल देसाई, राहुल देसाई, श्रीमती सरिता देसाई, सत्यशील देसाई, सौ शुभांगी कार्वेकर, भीमसेन कार्वेकर, सुभाष पाटील, सौ शांता पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील, तानाजी देसाई, सौ उज्ज्वला देसाई, प्रीतम देसाई, तेजस्वी शेटे यासह पाल्य व पालकांचा सत्कार करंजवडेची यशोगाथा या उपक्रमात करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील म्हणाले, शालेय जीवनात परिश्रम केल्याने आज करंजवडेतील अनेकजण परदेशात नोकरीच्या निमित्ताने यशस्वी ठरले आहेत. त्यांच्या कर्तृत्वाची महती त्यांच्या आई-वडिलांच्या सत्काराच्या रूपाने करंजवडेतील नागरिकांच्या समोर मांडली जाते आहे. सुजाण व आदर्श पालकत्वाची गरज आहे. मोबाईलचा अतिरेक टाळला गेला पाहिजे. याशिवाय व्यसनाच्या आहारी पिढी जाऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली गेली पाहिजे. कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी पोलिसांच्या सोबत नागरिकांनीही राहिले पाहिजे. या उपक्रमात वसंतराव पाटील, सौ पद्मजा पाटील, श्रीमती भारती पाटील, वैभव पाटील, सुरेश पाटील, सौ सुजाता पाटील, अक्षय पाटील, अजय पाटील, संपतराव पाटील, दीपक पाटील, संदीप पाटील, सौ विद्या पाटील, प्रदीप पाटील, संदीप पाटील, स्वप्नील पाटील, गणपती पाटील, सौ नीता पाटील, डॉक्टर श्रीकांत देसाई, सौ रंजना देसाई, अक्षय देसाई, सुमन देसाई, सुनील देसाई, हिंदूराव ताटे, निखिल ताटे, डॉक्टर सौरभ ताटे, तलाठी अर्जुन ताटे, शंकर ताटे, सिंधू ताटे, प्रताप पाटील, श्रीमती शोभा पाटील, सचिन पाटील, प्रदीप पवार, सौ शुभांगी पवार, सचिन पाटील, स्वप्नील जोशी, मिलिंद जाधव, धनाजी पाटील, आदित्य पाटील, पूजा जंगम, सोनल जंगम, निरंजन जंगम, नयन जंगम, डॉक्टर सूरज पाटील, वैभव दिनकर पाटील आदींनी सहभाग दर्शवला.